आपल्या प्रार्थनेत आता दम राहिलेला नाही, ताकद राहिलेली नाही. आता प्रार्थना करायची असेल तर या देशातल्या तरुणांनी, बालगोपालांनी, मुलींनी, अबालवृद्धांनी प्रार्थना करूनच आर्त हाक त्याला दिली तर मग तो होऊन देशीन.
मग तो होऊन देशीन, मग तो होऊन देशीन. आडखाली सुदर्शन, आडखाली सुदर्शन, मग तो होऊन देशीन, होऊन देशीन.
मग तो होऊन देशीन, आळ घाली सुदर्शन. ते प्रमाण आहे उत्तरेच. तिच्या गर्भात राजा परीक्षित होता आणि अश्वत्थामानं ब्रह्मास्त्र सोडलं उत्तरेच्या गर्भावर. आत पोटात पोरग रडत होती ती, पांडवांचा वंशज होता तिच्या पोटात. ती म्हणे, देवा मला जगायची इच्छा नाही, पण या पांडवांचा वंशज माझ्या पोटात आहे, हे वंश वाढला पाहिजे. माझं तुला ऐकायला येत नसेल, पण ज्याने जग पाहिलं नाही त्याला मारायचा अधिकार तुला कोणी दिला देवा? परमात्म्याने तिची आर्त हाक ऐकली. भुसेकर, छोटासा परमात्मा उत्तरेच्या गर्भात गेला आणि ते सुदर्शनाने ते ब्रह्मास्त्र थांबवलं. ब्रह्मास्त्राने सुदर्शनाला नमस्कार केला. प्रभूचं ते शस्त्र आहे. आळ घाली सुदर्शन. फक्त आर्त हाक परमेश्वराला दिली तर आपली हाक ऐकण्याचं सामर्थ्य भगवंताकडे. आपण देवाला आवाजच देत नाही. आपण सगळे आवाज संपले की परमेश्वराला आवाज देतो. आपल्याला असं वाटतं हा माझा होईल, तो माझा होईल, तो तरी मला हाक देईल. कोणी येत नाही महाराज. आपल्याला हे जवळचे वाटतात मला हाकेला देतील, कोणी देत नाही. ज्या माणसाला खाली धरलं, मरणार आहे बुवा आता एक तासानं, त्याच्याजवळ मी माणसं जाऊन विचारता, मला ओळखलं तुम्ही ना? आता तुला ओळखून काय त्याचं कल्याण होणार आहे? तू किती झेंडे फडकवले जीवनात, फक्त तुझं तुलाच माहिती बाबा. काय तुला ओळखून काय भलं होणार आहे ते? नाही, तुम्ही मला ओळखलं नाही.
लगेच ते बाई पदर लावते डोळ्यात, मला बी ओळखत नाही आता. काय ताप झाला मला त्या रडणाऱ्या बायांचं लय कौतुक वाटतो महाराज. आमच्या भागात एक शिक्षकाच्या सुना, दोन्ही सुना त्या शिक्षकी, दोन्ही शिक्षका, पोरं शिक्षक आणि तो मेला. ते पोर म्हणत रडा तुम्ही, त्या बाया म्हणत आम्हाला रडता येत नाही. तो म्हणे माझा बाप मेला आता रडीन कोण? त्या बाया म्हणत तुम्ही रोजान बाया सांगा. या रोजान बाया सांगल्या बाबा, भूषण भेटल्या नाही. 12 पिंपरीला भेटेल का? बाय मागायला गेलं. तुमच्याकडे काय म्हणतात त्या पाथीच्या मालकाला? मुकरदम. अभ्यास आहे तुमचा हो. आपल्याला पाठ आहे सगळ्यांना. मुकरदम, त्या मुकरदमच गाठला त्यांनी. मुकरदम म्हणे बाया पाहिजे. मुकरदम म्हणे कशाला पाहिजे? निंदन आहे, कापूस वेचायचा आहे, कांदे लावायचे. नाही म्हणे रडायला बाया पाहिजे. तो म्हणे कशा पाहिजे? षडजेतल्या द्या म्हणे. आवाज उंच गेला पाहिजे अशा द्या ना. कोणाला बायाला रडायला द्यायला. आवाज तिथं चांगला आहे बाया. बरोबर. त्यातल्या शांताबाईचा आवाज चांगला होता. काकू 5-7 बाया गोळा कर. ते म्हणे भाऊ बाया कशाला पाहिजे? म्हणे रडायला पाहिजे. बरं बरं, काय देईन? म्हणे तुरी देईल 20-20 किलो. गेला बाया रडायला. पण जो मेला त्याचा इतिहास, नागरिक शास्त्र, भूगोल काही माहित पाहिजे की नाही रडणारी? त्या बाया लागल्या रडायला, पण ते काहीच माहित नाही. त्या काय आता रडायला काही कारण लागतं महाराज. याने तुरी कबूल केल्या बाई, आता काय तुरी देतो की मुकण्या देतो? वेगळा स्वर असतो, वेगळा असतं. काही कल्पना कधी कधी काही गोष्टीची करवत नाही. की प्रवास कोण्या दिशेला चाललेला आहे. पारमार्थिक साधनेमध्ये आर्त हाक परमेश्वराला द्यावी.
तुम बिन मोरी कोण खबर ले, तुम बिन मोरी कोण खबर ले, गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी. वाजवा.
गोवर्धन गिरधारी
भरी सभा मो द्रौपदी ठाड़े, भरी सभा मो द्रौपदी ठाड़े, राखो लाज हमारी, हमारी, राखो लाज हमारी रे।
राम बिगडा, लक्ष्मण बिगडा, बिगडी सीता माई.
राम बिगडा, लक्ष्मण बिगडा, बिगडी सीता माई.
बिघडलेलं सुधरवण्याची ताकद त्याच्याकडे. कोणाला काय अर्थ हाक द्यायची? या आरोळी कोणापर्यंत जात नाही. जगाच्या मालकाला आरोळीचा विसर कधी पडत नाही. बरी सभा मो द्रौपदी ठारी, राखो लाज हमारी. आवाज दिला तिनं, धावून आला. किती लगबग तिनं धावून आला. एका आंधळ्या साधूचं स्नान चालू होतं गंगेत आणि साधूच्या स्नान चालू असताना त्या साधूच्या कमरेचं लंगोट गंगेत गळालं. विवस्त्र बाहेर आलो तर लोक म्हणतील म्हातारपणात चाळे सुचायला लागले, अंगावर कपडे नाही बाहेर आला.
रडत होता तो बाबा, दोन्ही डोळ्यांना आंधळा, सोहळं वाहत चाललेलं. माझं सोहळं मला दिसत नाही, जीवन जगायची इच्छा आहे, देव बघायची इच्छा आहे, अजून खूप काही पारमार्थिक साधना करायची इच्छा आहे. पण त्या आंधळ बाबा म्हटलं, देवाची इच्छा नाही की हा आंधळा जीवन जगला पाहिजे, मरू आता. बिना कपड्याचं शरीरात बाहेर आल्यापेक्षा या पाण्यात आपला प्राण दिलेला बरा. आपलं उघडं शरीर लोकांनी पाहावं, पण आपण मेल्यावर तसं यांनी पाहू नये. नाक दाबलं आणि आता एकदा डुबकी घ्यायची आणि जोपर्यंत आपण मरत नाही तोपर्यंत पाण्यातून बाहेर निघायचं नाही. पण शेवटचा एक नमस्कार परमेश्वराला केला. द्रौपदी तिथून चाललेली, तिनं पाहिलं हा बाबा रडतोय, साधक आहे कोणीतरी, बड़ा ही प्यारा उपासक लग रहा है पर रो रहा है, हो गया क्या? आवाज दिया, महात्मा बड़ी भगवान की कृपा है आप पर, कटी सी लटी लटी सी भिखारी, बड़ा ही प्यारा सा चेहरा है, मुस्कुराहट है, जीवन का आनंद है, फिर भी रो रहे हो, क्या हुआ? ते बाबा म्हटले, बाई तू इथून निघून जा, अगं माझ्या कमरेला लंगोट नाही, तू माझ्या मुलीसारखी आहे आणि मला लाज वाटते बाहेर यायला, मी दोन्ही डोळ्याचा आंधळा माणूस आहे, माझं लंगोट वाहत गेलं बाई आणि मला दिसत नाही माझं लंगोट कुठे. हाताने चाचपणी केली पण लंगोट भेटलं नाही, तू जा बाई इथून निघून. ते म्हणते, बाबा मुलगी म्हणता आणि जाई म्हणता, लंगोटच गळाला ना हो, थांबा. पदर कमरेला कोचला आणि द्रौपदीने पाण्यात उडी घेतली. वाहत जाणारा बाबाच्या कमरेचं लंगोट पकडून आणलं. बाबा मला आपली लेक समजा. हात धरला बाबाचा, थोडस अलगद पाण्यातून त्यांना कमी पाण्याकडे आणलं आणि स्वतः वाकून आंधळ्या बाबाच्या कमरेला लंगोट लावून दिलं. रडायला लागला म्हातारा, बाई तुझं नाव? माझं नाव द्रौपदी आहे बाबा. द्रौपदी, आंधळ्या साधूच्या कमरेचं गळालेलं लंगोट पाण्यात वाहत जाताना पाण्यात उडी घेऊन धरून आणते, माझ्या कमरेला लावते. या आंधळ्या साधूचा आशीर्वाद आहे तुला. तुझ्या पदराला जर कोणी हात लावला तर जगाच्या मालकाला तुझा पदर बनावं लागेल, जीवनभर परमेश्वराला तुझी सेवा करावी लागेल. आंधळ्या साधूचा आशीर्वाद उपयोगाला आला. साडी झाला देव. भरी सभा मो द्रौपदी ठारी, राखो लाज हमारी रे.
कोण करू शकते? आर्त हाक ज्याला द्यायचे त्यालाच द्या, बाकी कोणाला नाही. इथं हाका त्याच्यापर्यंत जात नाही. या जगातल्या हाक आरोळ्या देणं बंद करून टाका. आपला प्रभूवर अजून सुद्धा पूर्णपणे विश्वास नाही, विश्वासच नाही. जोपर्यंत त्याच्यावरचा विश्वास, खरंच माझं चांगलं वाटोळं काय करायचं तो परमात्मा करेल असं त्या दिवशी आपल्याला वाटतं. मला मुक्ताबाई शिवाय कोणी नाही, मला ज्ञानोबारायांशिवाय कोणी नाही, मला विश्वगुरु निवृत्तीनाथांशिवाय कोणी नाही. काय व्हायचं ते होईल, काय चांगलं शिल्लक राहायचं ते राहील, काय बिघडायचं जीवनात ते बिघडेल. मी माझे प्रयत्न करेल, माझ्या प्रयत्नावर, माझ्या कर्मावर आणि मी केलेल्या माझ्या जीवनातल्या सत्य उपासनेवर माझा विश्वास आहे. असं ज्या दिवशी तुम्हाला जाणवलं त्या दिवशी एक सूत्र आहे परमार्थाचं, तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला,
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला,
तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला.
ऐकिला ऐसा कोण, ऐकिला ऐसा कोण,
भगवान परमात्म्याची उपेक्षा केली भुसेकर, असं जगात माणूस जन्माला आलेला नाही. अमंत्रमक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम अयोग्यो पुरुषो नास्ति नियोजस्तत्र दुर्लभा. आचार्य बोलतात या जगात एक अक्षर असं नाही ज्यामध्ये मंत्र नाही. अमंत्रम अक्षरम नास्ति नास्ति मूलम अनौषधम, एक झाडाचं मूळ असं नाही ज्याची वनस्पती आपल्याला औषध म्हणून कामाला येत नाही. जी वनस्पती नास्ती मूलम अनौषधम अयोग्यो पुरुषो नास्ती. तसं कीर्तनात बसलेला हा जो समाज आहे ना, या समाजापैकी एक सुद्धा माणूस असा नाही की तो बिनकामाचा आहे. फक्त नियोजस्तत्र दुर्लभ. हा आपल्या आयुष्याचं नियोजन आपल्याला करता आलं पाहिजे. आपल्याला वेड व्हायचं आहे परमार्थात. लोकांनी म्हटलं पाहिजे किती माळा घातल्या, किती वाऱ्या करता, असं म्हणू द्या लोकांना. तो का म्हणे हासे जन, ज्याला लोक हसतात त्याचा परमार्थ फलद्रूप होतो. आपणच लोकांना हसतोय, वेड व्हावं पण तिकडं नाही. अहो एक माणूस कधी राम राम करायचा, राम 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 राम. त्या आजीने मला चहा घ्यायला बोलवलं. म्हटलं आजी तुझ्या पोरगं लय परमार्थी काय काय राम रामच घालते, राम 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 राम. ती बुढी म्हणे भाऊ काचा परमार्थिक, तो जिल्हा परिषदले उभा होता पडला, ते बसून असाच करते राम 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 राम. तिकडं काय येड होता, इकडे झुंबराबर झुमशराबी तिच्या बरोबर आपली खराबी. इकडे काय माणसं तिकडे तो काय म्हणे त्याशी कोंबड्याची पण पुढे चौखडी, काही मिळेल का, काही मिळेल का? अरे बाबा आई काहीच मिळत नाही, तू इकडे ये, इकडं तुला सर्वस्वाचं दान देण्याचं सामर्थ्य या संप्रदायामध्ये आहे, या भगवंतामध्ये आहे. पण इथं आल्यानंतर काय केलं पाहिजे ते सूत्रच नाथ महाराजांनी या अभंगात मांडलंय. देवा माझे मन, हा अभंग तुम्ही लिहिलेला पहा भुसेकर, या अभंगाची लिहिण्याची पद्धत खूपच गोड आहे. देवा म्हटलं पुढे क्वामा आहे, तो क्वामा सांगतो मराठी व्याकरणातला की बोलण्याचा भाव कसा आहे नाथ महाराजांच्या. क्वामा आहे म्हणजे विनयाचं महाराजांचं बोल. क्वामा आहे म्हणजे नाथ महाराज तिथं क्षणभर थांबले. ज्या अर्थी मनुष्य थांबतो त्या अर्थी तो विनयात बोलतो. देवा, अरे देवा, देवा, ए देवा, देवा. आपली बायको बस स्टँडवर उभी आहे, तिला आवाज द्यायचा एसटी आल्यावर, असा आवाज देता येईल का? माधुरी, खरंच माझ्या बायकोचं नाव आहे का माझ्या? ए माधुरी, माधुरी, अगं ए माधुरी, असं म्हणायला ती बस स्टँडवर आहे. दूरच्या माणसाला असा आवाज देत नाही, जो जवळ उभा आहे. त्या अभंगाचा भाव असा सांगतो की नाथ महाराज परमात्म्याच्या जवळ उभे आणि बोलण्याची पद्धत अशी आहे, देवा, अरे देवा, माझे मन लागो तुझे चरणी, माझं मन लागू दे ना तुझे चरण. अगोदर तर मन कुठे लागत नाही, आणि एकदा लागलं की तिथून निघत नाही, लागतच नाही. अगोदर कुठंच लागत नाही, पण एकदा तिथं लागलं तिथून निघत नाही. काही केला असं म्हणतात जुनी.